जिल्हा कचेरीसमोर शेतकऱ्यांनी केंद्रीय बजेटची केली होळी. शेतकऱ्यांसाठी भरीव तरतूद न केल्याचा निषेध. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी ठोस तरतूद न केल्याचा निषेधार्थ अकोल्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केंद्रीय बजेटची होळी केली. पाच फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता शेतकऱ्यांनी हा विरोध दर्शविला. शेतकऱ्यांनी सरकारकडून शेतमालाच्या हमीभाव कायद्याची अंमलबजावणी, सरसकट कर्जमुक्ती, सोयाबीनला सहा हजार, कापूस दहा हजार, तूर बारा हजार प्रति क्विंटल दर, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी आणि अन्य मागण्या केल्या. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की अर्थसंकल्पात शेती व ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी उचित तरतूद केली नाही. यावेळी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मंगेश काळे, अक्षय राऊत, प्रतीक दुतोंडे आणि अन्य शेतकरी नेते उपस्थित होते. शेतकऱ्यांचा संघर्ष सरकारकडून योग्य उपाययोजना होईपर्यंत सुरू राहील, असा इशारा त्यांनी दिला आहे.
आज अकोल्यामध्ये आम्ही केंद्रीय अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करतो आहे, कारण आमच्याकडे एक म्हण आहे, तुम्हें तो तीन टक्के की भी जगा नाही दी. आता आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये तीन टक्क्याची सुद्धा जागा दिलेली नाही आहे. तीन टक्क्यात शेतकरी, आणि म्हणून कृषीप्रधान भारतामध्ये या पद्धतीचा शेतकऱ्याचा केलेला अपमान अकोल्यातले सर्व शेतकरी सहन करणार नाहीत. आणि म्हणून आम्ही केंद्रीय अर्थसंकल्पाचा आज जाहीर निषेध करून होळी केलेली आहे. तो अर्थसंकल्प जाळलेला आहे. अशा जाळलेल्या अर्थसंकल्पाने येणाऱ्या काळात लवकरात लवकर जी आश्वासनं दिली होती, कर्जमाफीची आश्वासनं दिली होती, आमचं उत्पन्न दुप्पट करणार, आम्हाला चांगला हमीभाव देणार याची आश्वासनं दिली होती, ती पूर्ण करा. अर्थसंकल्पानं फक्त आमच्या शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याची कामं केलेली आहे. हा निषेध फक्त आज आम्ही प्रतिकात्मक केला. उद्या अर्थसंकल्प तयार करणाऱ्यांना जर आग लावायची काम पडली तर आम्ही शिवाजी महाराजांचे शिवसैनिक आहोत, आम्ही मागं सरणार नाही. आणि म्हणून अर्थसंकल्पाची आज होळी अकोल्यामध्ये आम्ही इथं केलेली आहे.
जो हा अर्थसंकल्प मांडलेला आहे तो तीन टक्के फक्त शेतकऱ्यांना दिलेला आहे. अत्यंत चुकीची बाब आहे, कारण हे सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून शेतकऱ्याचा एकही निर्णय शेतकऱ्याच्या बाजूने यांनी दिला नाही. शेतकऱ्याला सातबारा कोरा करतो म्हणून सांगितलं, शेतकऱ्याला हमी भाव देतो म्हणून सांगितलं, शेतकऱ्याला पीक विमा देतो म्हणून सांगितलं, परंतु एकही आजपर्यंत शेतकऱ्याला यांनी कोणतीच सवलत दिली नाही. आज हे जे तीन टक्के दिलं, शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसल्यासारखं केलं, म्हणून आम्ही याचा जाहीर निषेध करतो.